Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. श्री सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा मंगळवार तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला आयोजित केली आहे. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आयोजन केलंय. दरवर्षीप्रमाणे सत्यनारायणाची पूजा आयोजित केली जाते. त्यानिमित्तानं विविध उपक्रम राबवण्याचा प्रयत्नही ते नेहमीच करतात. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहेत निलेश लंके, सुनील अण्णा शेळके, अनिकेतभाई तटकरे आमदार उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर सिने अभिनेत्री सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. सोनाली कुलकर्णी, प्राजक्ता माळी, ठिपक्यांची रांगोळी फेम पूर्वी ज्ञानदा रामतीर्थकर, लग्नाची बेडी फेम सिंधू सायली देवधर असणार आहेत. रंगला खेळ पैठणीचा, उत्सव सोमजाई मातेचा. महिला भगिनींसाठी गप्पा गोष्टी, रंजक खेळ, मराठी हिंदी गाण्यासह कॉमेडीचा तडका आणि आकर्षक बक्षिसं, पैठणी साडीचा खेळ रंगणार आहे. आणि हळदी कुंकू असा कार्यक्रम आणि सांस्कृतिक मेजवानी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि मधुकर घारे करणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा त्यांनी केलंय. त्यामुळे या कार्यक्रमासाठी दहा ते पंधरा हजार महिला आणि पुरुष उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमातून पुन्हा एकदा सुधाकर घारे शक्ती प्रदर्शन करत आपल्या नावाची चर्चा पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणात कायम ठेवणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.